हा अँटिक पीस आहे, जुन्या काळचा पानपुडा. याच्यामध्ये इथं चुना ठेवायची डबी आहे, त्याच्यात चुना ठेवत होते. त्याच्या आतमध्ये सुपारी, लवंग, बाकी सगळ्या वस्तू ठेवायची जागा, बडीशेप, कात आणि आतमध्ये पान ठेवायची जागा. हा जवळपास 250 ते 300 वर्षापूर्वीचा आहे.
आता बसवताना घ्यायचं.
ते वाट्या निघतात ना त्याच्यातल्या? वर निघतात ना अशा?
हो.
काढून दाखवा जरा.
ह्या सगळ्या गोष्टी असं वर निघतायत.
याला काय 24 कॅरेट सोन्याचा लेप दिलेला आहे का?
फोटो पण आहे ना.
वा, हे लॉक आहे का त्याचं मानेचा?
हे मानेचा लॉक आहे. आता तो लॉक झाला.